आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
शैक्षणिक वर्षातील पहिली केंद्रस्तरीय शिक्षण परिषद दिनांक तीस सहा दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद I S O शाळा कोचाळे येथे उत्साहात संपन्न झाली. शिक्षकांमध्ये सुसंवाद साधावा, नवीन शैक्षणिक उपक्रमांची माहिती व्हावी, शैक्षणिक नवप्रवाहांना चालना मिळावी, या विद्यार्थी गुणवत्तेत भर पडावी यासाठी दर महिन्याला जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेच्या माध्यमातून केंद्रस्तरावर शिक्षण परिषदाचे आयोजन केले जाते. मोखाडा तालुक्यातील किनिस्ते केंद्राची शिक्षण परिषद पुष्प पहिले आज कोचाळे येथे पार पडले. शिक्षण परिषदेचे उद्दिष्टे सांगणारी सुंदर रांगोळी शाळेचे मुख्याध्यापक श्री दिनकर फसाळे सर यांनी विद्यार्थ्यांच्या मदतीने रेखाटली होती. शिक्षकांसाठी सुंदर सेल्फी पॉइंटही शाळेने तयार केला होता. उपस्थितांचे स्वागत शाळेच्या विद्यार्थ्यांनी सुमधुर ईशस्तवन आणि स्वागत गीतांनी केले आहे. शाळेच्या वतीने उपस्थित सर्व शिक्षकांना नोटपॅड आणि पेन, गुलाबपुष्प देऊन स्वागत केले. आजच्या शिक्षण परिषदेचा महत्त्वाचा विषय असलेल्या निपुण महाराष्ट्र कृती कार्यक्रम अंतर्गत विद्यार्थी अध्ययन क्षमता निश्चित या विषयावर चर्चा करण्यात आली. संपूर्ण शिक्षण परिषदेचे सूत्रसंचालन शाळेचे शिक्षक गणेश वाघ सर यांनी केले. परिषद यशस्वी करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक दिनकर फसाळे सर यांच्या मार्गदर्शनात शिक्षक राजाराम जोशी सर, दिनेश ठोंबरे सर यांनी मेहनत घेतली. मोखाडा तालुका गटशिक्षण अधिकारी वसंत महाले साहेब, किनिस्ते केंद्राचे केंद्र प्रमुख भरत गारे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आजची शिक्षण परिषद पार पडली. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी सौरभ कांबळी, मोखाडा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.